नमस्कार मित्रांनो, स्मार्ट GK गुरु या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मजेदार प्रश्न बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आजचा पहिला प्रश्न आहे, कोळंबी उलटी करून ठेवली तर ती चालते का? पर्याय आहे ए हो, बी नाही, सी थोडा वेळ, डी पाण्यावरच चालते. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए हो, कोळंबी उलटी करून ठेवली तर ती चालते. प्रश्न दुसरा, मेंढीच्या कानात काहीतरी बोलल्यास ती काय करते? पर्याय आहे ए लक्ष देते, बी पळून जाते, सी बधीर असते, डी हळूवार मान हलवते. तुम्हाला प्रश्नांचे उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये द्या. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए लक्ष देते. मेंढीच्या कानात काहीतरी बोलल्यास ती लक्ष देते. प्रश्न तिसरा, घड्याळ बंद असले तरी ते दिवसभरात किती वेळा बरोबर वेळ दाखवते? पर्याय आहे ए एकदा, बी दोनदा, सी तीनदा, डी कधीच नाही. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी दोनदा. घड्याळ बंद असले तरी ते दिवसभरात दोनदा वेळ बरोबर दाखवते. प्रश्न चौथा, माणूस एकाच वेळी श्वास घेऊ शकतो आणि गाणं म्हणू शकतो का? पर्याय आहे ए हो, बी नाही, सी फक्त गायक शिकलेलेच, डी फक्त महिला. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी नाही. माणूस एकाच वेळी श्वास आणि गाणं म्हणू शकत नाही. प्रश्न पाचवा, डोकं वर करून पाहणारा जिराफ किती उंचीपर्यंत पाहू शकतो? पर्याय आहे ए 5 फूट, बी 10 फूट, सी 15 फूट, डी त्याच्या उंचीपेक्षा जास्त. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी त्याच्या उंचीपेक्षा जास्त. डोकं वर करून पाहणारा जिराफ त्याच्या उंचीपेक्षा जास्त पाहू शकतो. असेच मजेदार व आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. प्रश्न सहावा, कासव पाठीवर पडल्यावर काय करू शकत नाही? पर्याय आहे ए चालू शकत नाही, बी डोळे उघडू शकत नाही, सी परत सरळ होऊ शकत नाही, डी पाणी प्यायला जाऊ शकत नाही.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, परत सरळ होऊ शकत नाही. कासव एकदा पाठीवर पडल्यावर त्याला परत सरळ होता येत नाही. प्रश्न सातवा, अंडी उकळताना त्यात मीठ टाकल्यास काय होते? पर्याय आहे ए, अंड फुटत नाही, बी, अंड गोड होते, सी, अंड काळं पडतं, डी, काहीच फरक पडत नाही. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए, अंड फुटत नाही. अंडी उकळताना त्यात मीठ टाकल्यास अंडी फुटत नाही. प्रश्न आठवा, उंटाच्या पाठीवर किती कधीही चपळ चढू शकतो का? पर्याय आहे ए, हो, पटकन चढतो, बी, नाही, उंट बसल्यावरच चढता येते, सी, पाठीवर शिडी असली पाहिजे, डी, पायात चप्पल असेल तर नाही. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी, नाही, उंट बसल्यावरच चढता येते. उंटाच्या पाठीवर उंट बसल्यावरच चढता येते. प्रश्न नववा, डास नेहमी कोणत्या रंगाकडे जास्त आकर्षित होतो? पर्याय आहे ए, पांढरा, बी, काळा, सी, निळा, डी, लाल. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी, काळा. डास नेहमी काळ्या रंगाकडे जास्त आकर्षित होतात. प्रश्न दहावा, उंदीर पाणी न पिता किती दिवस जगू शकतो? पर्याय आहे ए, 5 दिवस, बी, 10 दिवस, सी, 20 दिवस, डी, उंटापेक्षाही जास्त. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी, उंटापेक्षाही जास्त. उंदीर पाणी न पिता उंटापेक्षाही जास्त जगू शकतो. असेच दररोज मजेदार प्रश्न व आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. तर भेटूया अशाच प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.